नमस्कार, मी tanuja, tanuja recipe तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान असा गोडाचा पदार्थ पाहणार आहोत. नाव वाचून तुम्हाला कळलंच असेल व्हिडिओचं. तर एकदम मस्त अगदी बिना पाकाशिवाय आणि थेंबर सुद्धा तूप न घालता आपण हा लाडूचा प्रकार पाहणार आहोत. तेही तिळाचे लाडू एकदम चविष्ट होतात, बनवायला एकदम सोपी आहे, एकदम छान अशी पारंपरिक पद्धतीने आपण आजची ही रेसिपी बनवणार आहोत. तर तिळाचे लाडू आपण संक्रांतीसाठी तर असतातच असतात, पण त्याशिवाय जे माघ महिन्यामध्ये चतुर्थी येते, माघी गणेशोत्सव असतो, तर माघ चतुर्थीलाच tilkund chaturthi असे सुद्धा म्हणतात. म्हणजे आपण जेव्हा गणपतीचे जे काही सण साजरे करतो, चतुर्थी असतो, गणेशोत्सव असतो, तर तिथे गणपती बाप्पासाठी आपण मोदकाचा नैवेद्य दाखवतो. पण माघ महिन्यात जी चतुर्थी असते तर त्या चतुर्थीसाठी तिळाचे लाडू किंवा तिळाचे पदार्थ हे बाप्पासाठी नैवेद्य म्हणून बनवले जातात. त्यामुळे आजची ही रेसिपी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. एकदम छान रेसिपी आहे, एकदम सोपी आहे आणि मस्त अशी चविष्ट रेसिपी आहे. त्यापूर्वी तुम्ही अजून आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
तर आजच्या मस्त अशा तिळाच्या लाडूसाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. तीळ, शेंगदाणे, खोबरं, गूळ आणि थोडंसं जायफळ इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे.
आपण हे इतकं सोपं आणि एकदम असं कमी असं साहित्य या लाडूसाठी आपल्याला लागणार आहे. तर इथे आपण गूळ घेतलेला आहे. तुम्हाला देखील माझ्या भावाप्रमाणे गुळाची ॲलर्जी असेल किंवा तुम्हाला गूळ आवडत नसेल तर इथे तुम्ही पिठी साखर वापरू शकता, त्याच्याने सुद्धा हे लाडू अगदी छान होतात. पिठी साखर जरी वापरली तरी तुपाचा इथे बिलकुल आपल्याला वापर करायची गरज पडणार नाही. अशी ही मस्त अशी रेसिपी आहे. तर चला हे मस्त असे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघूयात.
तर लाडू बनवण्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ गावरान तीळ घेतलेले आहेत, पॉलिशचे तीळ आपण इथे घेतलेले नाहीयेत, जे छान तेलकट असे असतात. तर तीळ आपल्याला खूप जास्त भाजायचे नाहीत. तीळ जर खूप जास्त भाजले तर कडवट अशी चव होते, त्यामुळे तीळ तडतडू लागतील इथपर्यंतच आपल्याला हे भाजायचं आहे आणि त्यानंतर आपण तीळ हे काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. एक वाटी तीळ घेतला आहे आपण आणि पाव वाटी आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला माहिती आहे की आपल्या धर्मामध्ये जे कुठले सण असतील तर त्या सणाला त्या ऋतूला अनुसरून असे पदार्थ आपण बनवतो, नैवेद्यासाठी असो किंवा प्रसादासाठी असो. त्यामुळेच हिवाळ्यामध्ये जे सण येतात तिथे आपण तिळाचा नक्की वापर करतो. तर इथे शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर आपण इथे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला कमी भाजायचं आहे. खोबऱ्यामधला जो दमटपणा असेल तो जाईल इतपतच खोबरं आपल्याला भाजायचं आहे. खूप जास्त आपल्याला खोबरं हे भाजायचं नाहीये.
एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे संक्रांतीला किंवा हिवाळ्यामध्ये तिळाचे लाडू खाण्याची पद्धत आपल्याकडे आहे. कारण हिवाळ्यामध्ये आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक जे घटक असतात ते तिळामधून आपल्याला अवश्य मिळतात. म्हणून संक्रांत ते रथसप्तमी तसेच माघी ganesh chaturthi अशा हिवाळ्यामध्ये जे कुठले सण येतात त्यासाठी आपण तिळाचा वापर करतो. तर इथे खोबरं मी कुटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे जे आहेत ते शेंगदाणे पण छान इथे कुटून घ्यायचे आहेत, त्याची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. तर शेंगदाण्याची सालं काढून आपण इथे शेंगदाणे आणि खोबरं हे छान कुटणार आहोत. आणि कुटताना आपल्याला सुरुवातीलाच फक्त ते कुटायचं आहे आणि नंतर आपल्याला हे रगडायचं आहे. तर असे केल्यामुळे याच्यामध्ये जे नैसर्गिक तेल असतं ते तेल बाहेर सुटतं आणि त्याच्यामुळे आपले लाडू जे आहेत ते छान असं तेलकट होतात, तुपकट होतात. म्हणून आपल्याला यामध्ये तेलाची, तुपाची किंवा पाकाची बिलकुल गरज पडणार नाही. कुठलीही चटणी जरी असेल, जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटू तेव्हा ती थोडी पावडर असल्यासारखी होते, पण जेव्हा असं आपण खलबत्त्यामध्ये कुटून रगडून करतो तेव्हा त्याचं जे नैसर्गिक तेल असतं ते रगडल्यामुळे ते बाहेर पडतं. जे आपण मिक्सरमध्ये कुटल्याने त्या ब्लेड्समुळे ते तेल बाहेर पडू शकत नाही. तर अशाच पद्धतीने तीळसुद्धा छान आपल्याला याच्यामध्ये रगडून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आता हे तुम्हाला थोडंसं पावडर असल्यासारखं दिसेल, पण जितकं आपण ह्याला रगडत जाऊ तितकं याच्यामधून जे तेल आहे ते तेल बाहेर सुटणार. खोबरं, शेंगदाणे आणि तिळामध्ये जे काही तेल आहे ते आपण रगडल्यामुळे बाहेर येणार आणि त्याच्यामध्ये कुठलाही आपल्याला लाडू बनवण्यासाठी जी काही गरज असते, ओलाव्याची असो किंवा तेलाची असो, तुपाची असो, ती याच्यामध्ये बिलकुल लागणार नाही. आपल्या त्वचेपासून, केसांपासून अँटीऑक्सिडंट म्हणून तसेच हिवाळ्यामध्ये तीळ हे अत्यंत पौष्टिक असतात, त्यामुळे निदान चमचाभर तरी तीळ रोज आपल्या पोटात गेले पाहिजे. मग ते मुखवास असो किंवा तिळाची चटणी असो, तिळाचे लाडू असो किंवा तिळकूट असो, याच्यामधून आपण हे नक्की आपल्या हिवाळ्यामध्ये आहारामध्ये तिळाचा वापर करावा. तसेच आणखी एक टीप म्हणजे आपण जेव्हा भाज्या वगैरे बनवतो त्या भाज्यांमध्ये आपण जसं शेंगाचं कूट घालतो त्याचप्रमाणे तिळाचं कूटही घालावं. तरी तुम्ही पाहू शकता की हाताने सुद्धा एकदम छान हा लाडू आता वळला जातोय. इतकं छान आपण हे मिक्सचर कुटून घेतलेलं आहे. तर इथे आपण गूळ घातलेला आहे. तुम्हाला मी दाखवलं की गूळ घालण्या अगोदर की लाडू याचा असाच बनतोय, त्यामुळे आता तुम्ही इथे पिठी साखर वापरली तरीही चालेल जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल. पण जसं हिवाळ्यामध्ये तीळ आरोग्यदायी असतात तसं गुळाचा सुद्धा आपल्या आहारात समावेश असला पाहिजे, त्यामुळे आपण तिळगुळाचे लाडू खातो. हे छान गूळ सुद्धा कुटून घेतल्यानंतर आपल्याला याचे आता लाडू वळायचे आहेत. आहे की नाही एकदम सोपी अशी रेसिपी, अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आणि एकदम छान अशी ही रेसिपी आहे.
तर हे मिक्सचर एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जायफळ इथे किसून घालायचं आहे. आपल्याला माहिती आहे, यापूर्वी मी अनेकदा सांगितले की जिथे आपण साखर वापरतो तिथे आपल्याकडे विलायची पावडर वापरली जाते आणि जिथे आपण गूळ वापरतो तिथे जायफळ वापरलं जातं. जर तुम्हाला वेलची पावडर वापरायची असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता. हे छान मिक्स केल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे लाडू वळायचे आहेत. तिळाचे लाडू हे असे इतपतच आपण केव्हाही वळतो, कारण तीळ जसं हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतं तसंच ते अपायकारक सुद्धा असतं. त्यामुळे दिवसातून 1 ते 1.5 चमचा तीळच आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतं. जास्त तीळ आपण खाऊ शकत नाही. त्यामुळे तिळाचे जे लाडू असतात त्याची जी साईज असते ती इतर लाडवाच्या मानानेही कमी असते, छोटी अशी त्याची साईज असते. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तर हाताला कुठलेही चटके न बसता कुठलाही पाक बिघडण्याची काहीही भीती नाहीये. अशा हे एकदम लाडूची सोपी पद्धत मी आज तुमच्याशी शेअर केली आहे. नक्की अशा पद्धतीने तिळाचे लाडू करून पहा. जितके बनवायला सोपे आहेत तितके चविष्ट देखील झालेले आहेत. नक्की करून पहा आणि कसे झाले ते नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. तर एकदम छान खुसखुशीत मस्त असे हे तिळाचे लाडू झालेले आहेत.
तर एकदम मस्त, एकदम चविष्ट, एकदम पौष्टिक असे हे आरोग्यदायी तिळाचे लाडू नक्की बनवून पहा. नक्की हिवाळ्यामध्ये तुमच्या आहारामध्ये तिळाचा वापर करा, जो आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तर नेहमीप्रमाणे आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप. तर जेव्हा आपण कुठलीही कडधान्य वापरून उसळ करतो किंवा आमटी वगैरे असं उसळीचे प्रकार जेव्हा आपण करतो तर त्या कडधान्यामध्ये अनेक वेळा आपण चिंच आणि गूळ घालतो. तर कडधान्यामध्ये चिंच आणि गूळ घालताना जेव्हा कडधान्य पूर्ण शिजले जातात त्याच वेळेस घालावं. जर कडधान्य शिजण्या अगोदर चिंच गूळ घातलं तर त्याच्यामधील आंबटपणामुळे वगैरे त्या रिएक्शनमुळे कडधान्य हे टचटचीत राहतात, पूर्ण शिजली जात नाहीत. त्यामुळे कडधान्य पूर्ण शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये चिंच आणि गूळ घालावं. नक्की हे टिप्सचा वापर करा. तसेच प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या अगदी शेवटी मी एक छान आणि उत्तम अशी स्वयंपाकासाठी टीप देत असते, त्याचाही तुम्ही तुमच्या किचनमध्ये तुमच्या स्वयंपाकामध्ये वापर करा आणि तुमचा अभिप्राय नक्की कळवा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपी सोबत, एका छान टिप सोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपले व्हिडिओज पाहत राहा.